नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज तांदळा येथे, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथे भव्य दिव्य bailgadasharyat मैदान संपन्न झालं. या मैदानात आज मित्रांनो खूप कमेंट येत होत्या की सर्जा आहे का, मथुर आहे का. तर मित्रांनो, बकासूरबद्दल तर अपडेट मी कालच्याच मैदानात दिली आहे की बकासूर 12 तारखेला दिसणार आहे. स्वतः बकासूरचे मालक मयूर शेठ धुमाल यांनी अपडेट दिले आहे. त्याच्यामुळं सर्जा मथुर आपल्याला आजच्या या बीडच्या मैदानात दिसणार का? तर मित्रांनो, आज आपल्याला सर्जा आणि मथुर हे दोन्हीसुद्धा नंदी दिसणार नाहीत. दोन्हीसुद्धा नंदी आरामात आहेत, आरामावरती आहेत. बहुतेक मित्रांनो याच्या पुढे आपल्याला मथुर दिसेल तो कॉकटेलसोबतच दिसेल. आणि मित्रांनो, सर्जा जर कोणत्या मैदानात दिसेल तर सर्जासुद्धा मित्रांनो, सर्जा आपला 12 तारखेच्या आधीच्या मैदानात दिसू शकतो, परंतु बकासूर आपला 12 तारखेला दिसेल आणि मथुरसुद्धा मित्रांनो मला वाटतं आता 10 तारखेच्या नंतरच दिसेल. तर कशी वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच सर्व अपडेट नेहमी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.